न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur शहरात थेट पोस्टाने हेरॉईन अंमली पदार्थ मागविण्यात आल्याची घटना उघडकीस आली. पोलिसांनी या प्रकरणी कारवाई करून एकास ताब्यात घेतले. या प्रकाराने श्रीरामपुरात अंमली पदार्थाची तस्करी होत असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. जिल्हा police अधीक्षक राकेश ओला यांना अतिरिक्त संचालक NCB Mumbai यांच्याकडून कळविण्यात आले होते की पुणे येथून एक पार्सल shrirampur येथे येणार असून या पोस्टाने जाणाऱ्या पार्सलमध्ये अंमली पदार्थ असण्याची शक्यता असून पार्सलचा क्रमांक कळविण्यात आला होता. त्यानंतर स्थानिक police निरीक्षक यांना याबाबतची कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानुसार police अधीक्षक राकेश ओला यांनी गुन्हे शाखेचे दिनेश आहेर यांना माहिती देऊन आणि police पथकाने shrirampur येथे शहरातील नेवासा रोडवर असलेल्या पोस्टात पोस्टमास्टर यांची भेट घेऊन पोलिसांना मिळालेल्या या पार्सलच्या क्रमांकाची माहिती घेतली. हे पार्सल विक्रांत राऊत यांना देण्यासाठी पाठविण्यात आल्याचे सांगण्यात आले. पार्सल हे महिला पोस्टमन या देण्यासाठी निघाल्या. त्यांच्या पाठीमागे कारवाईसाठी police पथक मागावरच होते. त्यानंतर पार्सल ज्यांच्या घरी द्यायचे होते त्यांच्या आजूबाजूला पटेल हायस्कूलच्या ग्राउंडवर पोलिसांनी सापळा लावला. त्यानंतर लगेच एक इसम तेथे आला. त्याने पोस्टमनकडून पार्सल स्वीकारले आणि सही केली. तेव्हा पार्सल स्वीकारणारा संबंधित व्यक्ती हा आरोपी असल्याची खात्री होताच पोलिसांनी लगेच त्याला पकडले. police निरीक्षक दिनेश आहेर यांनी त्याने स्वीकारलेल्या पार्सलची तपासणी केली आणि तसेच या आरोपीची झडती घेतली. पोलिसांनी पाकिट खोलले असता त्याच्यात पोलिसांना अंमली पदार्थ हेरॉईन मिळून आले. पोलिसांनी जप्त करत आरोपीला ताब्यात घेतलं.
हे काय आहे, तू कशा थ्रू मागवलेलं आहे, त्याच्याकरता किती पेमेंट केलेलं होतं, हे संपर्क त्याच्याकरता कोणाशी केलेला होता, कुठल्या माध्यमातून केलेला होता, ते सांग.
माझ्या मी तेवढं सगळं खरं सांगतो सर.
हां
सो जे पॅकेटमध्ये आलं आहे, मला आज पोस्टमॅनचा फोन आला, तो पॅकेट आलं तर मी ते पिकअप करायला गेलो.
हां
मी एक्सपेक्ट करत होतो की मी डार्क नेटवरून जे ई लिक्विड वेपचं ऑर्डर केलं होतं ते येणार आहे, परंतु ते न येता जे जे पण काही म्हणजे police वगैरे आले आणि त्यांनी पकडल्यावर त्या पॅकेटमध्ये पावडर निघली कोणत्या तरी प्रकारची. आणि ई लिक्विड म्हणजे वेपमध्ये टाकण्याचं लिक्विड असतं ते, त्यामध्ये वेपरायझर असतं, ई सिगारेटमध्ये टाकण्याचं लिक्विड असतं, तर त्यामध्ये निकोटीन असतं.
ई लिक्विड काय असतं? कशामध्ये? हां. हं?
अँड ते मी ऑर्डर केलं होतं सर.
हं. कशाने ऑर्डर केलेलं होतं?
सर, डार्कनेटवरून ऑर्डर केलं होतं आणि त्यासाठी पेमेंट मी क्रिप्टोकरन्सीने केलं होतं, मोनेरोने.
ठीक आहे, त्याचं इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड तुझ्याकडे आहे का?
Yes sir.
हं?
हो.
अजून काय?
याबाबत पुढील police कारवाई सुरू असल्याची माहिती police निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
नॅशनल क्राईम ब्युरोकडून police अधीक्षक कार्यालयाला एक पत्र प्राप्त झालं होतं. त्यामध्ये सांगितलं होतं की shrirampur मध्ये एक पार्सल येणार आहे आणि त्यामध्ये अंमली पदार्थ असण्याची दाट शक्यता आहे म्हणून आणि पुढील कारवाई करण्याबाबत सांगितलेलं होतं. त्यानुसार माननीय police अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखेचा आणि shrirampur शहर police स्टेशनचा संयुक्त पथक केलं आणि त्याबाबत कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार जी माहिती प्राप्त झाली होती ते पार्सल आपल्या येथील पोस्ट ऑफिसमध्ये प्राप्त झालं. पोस्टमनला कारवाईत सहभागी करून पोस्टमनच्या मदतीने ते पार्सल डिलिव्हर करणाऱ्या ज्या व्यक्तीला डिलिव्हर झालं त्या व्यक्ती ज्याच्या नावे आलेलं होतं त्याला ताब्यात घेतलं. त्यांनी त्याचं नाव विक्रांत राऊत वगैरे सांगितलं आणि ते पार्सल जे होतं त्यात वेगवेगळ्या पंचासमक्ष सर्व कारवाई केली तर त्यात 1 ग्रॅम हेरॉईन मिळून आलेलं आहे आणि त्याबाबत पुढील कारवाई करण्यात येते.
न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.